नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला इतक्या दिवसानंतर जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता फायनली काव्यामुळे पार्थला खूप मोठी डील मिळणार आहे. काव्या आता तिच्या I A S अभ्यासाचा उपयोग करून कसं पार्थच्या क्लायंटला इम्प्रेस करते आणि कशी त्याला डील मिळवून देते आणि मग पार्थ तिला कशी मिठी मारतो, कसा काव्याचा सगळीकडे उदो उदो होतो आणि पार्थने काव्याला मिठी मारल्यामुळे सगळीकडे तिचा उदो उदो केल्यामुळे, तिचं कौतुक केल्यामुळे मानिनीचा कसा पचका होतो, कसा तिळपापड होतो, हे सगळं आपल्याला आजच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण पहा, फार इंटरेस्टिंग आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहतो की पार्थची आज फार मोठी मीटिंग असते, डील असते आणि या डीलसाठी तो प्रचंड नर्वस असतो, कारण ही डील जर क्रॅक झाली तर त्याचं नाव टॉप थर्टी आर्किटेक्टमधून टॉप ट्वेंटी आर्किटेक्टमध्ये येणार असतं. आणि तेवढ्यातच पार्थला क्लायंटचा फोन येतो. क्लायंट बोलतात, सर आपण ना ही मीटिंग तुमच्या ऑफिसवरती नको करायला, आपण ही मीटिंग तुमच्याच घरी करू. पार्थ बोलतो, घरी? पण घरी प्रोफेशनल मीटिंग कशी करायची? तेव्हा क्लायंट बोलतात, आमचा तसा रूलच आहे, आम्ही पहिली मीटिंग ना क्लायंटच्या घरीच करत असतो, कारण कसं आहे ना, यावरून आम्हाला त्यांचा स्वभाव कळतो, माणसं कशी आहेत हे कळतं आणि म्हणूनच आम्ही ही प्रोसिजर फॉलो करतो. तेव्हा पार्थ बोलतो, काही हरकत नाही, तुम्ही मीटिंगसाठी येऊ शकता घरी. आणि अशा प्रकारे आता ते क्लायंट घरीच येतात. हॉलमध्ये बसून आता त्यांचं हे डील सुरू असतं. पार्थ आता त्याच्या क्लायंट्सला त्याने रात्रभर जागून बनवलेलं प्रेझेंटेशन दाखवतो. प्रेझेंटेशन बघून ते क्लायंट जरा नाराज होतात आणि बोलतात, मिस्टर पार्थ, तुमचं प्रपोजल आम्हाला आवडलंय, खूप आवडलंय, पण. त्यावर पार्थ बोलतो, पण काय सर? त्यावर क्लायंट्स बोलतात, पण पण तुमचं हे प्रपोजल सरकारी नियमांमधून पास होईल का याची खात्री आहे का तुम्हाला? पण यावरती पार्थला काहीच उत्तर देता येत नसतं. तो पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो आणि या रिलेटेड असलेला महत्त्वाचा क्लॉज त्याला लक्षातच येत नसतो. शेजारच्याच रूममध्ये काव्या स्टडी करत बसलेली असते आणि तिच्या कानावर बरोबर हे सगळं पडतं. आणि हे जेव्हा काव्याच्या लक्षात येतं तेव्हा तिला कळून चुकलेलं असतं की पार्थची खाली नाचक्की झालीये, गोची झालीये आणि तो पूर्णपणे अडकलाय. काव्या आता त्याला मदत करण्याचा निर्णय घेते. ती पटकन आता सुंदर अशी तयार होते, साडी वगैरे नीट घालते, कारण तिला क्लायंटच्या समोर व्यवस्थित प्रेझेंट व्हायचं असतं. तिने सुंदर अशी लाल कलरची साडी नेसलेली असते. ती आता वरून खाली येते आणि जेव्हा ती वरून खाली येत असते पार्थ तर उठूनच उभा राहतो आणि तिच्याकडे एकटक बघतच राहतो, कारण काव्या खूप सुंदर दिसत असते आणि अशा पद्धतीची फॅन्सी आणि बोल्ड साडी तिने पहिल्यांदाच घातलेली असते, कारण काव्या कशी नेहमीच ट्रेडिशनल साडी घालत असते ना, पण या लुकमध्ये पार्थने तिला पहिल्यांदाच बघितलेलं असतं आणि या अटायरमध्ये ती इतकी मोहक दिसत असते की पार्थ तर तिच्याकडे बघतच राहतो. त्याची नजर खाली व्हायला तयार नसते, कारण त्याला काव्याकडे बघू का क्लायंट्स हँडल करू असं झालेलं असतं. काव्या आता पार्थच्या जवळ येते आणि क्लायंट्सकडे बघू लागते. पार्थला काहीच कळत नसतं की काव्या तिथे का आलीये. पार्थ बोलतो, काव्या काय झालं, तुम्ही इथे का आलाय, वरती जा, तुमचा अभ्यास करा. तेव्हा काव्या बोलते, मिस्टर देशमुख एक मिनिट, मला तुमच्या क्लायंटशी बोलायचंय, माफ करा पण मी मध्ये काहीतरी सांगू शकते का, बोलू शकते का? आणि हे ऐकून तर क्लायंट्स आणि पार्थ या दोघांना सुद्धा चांगलाच धक्का बसलेला असतो. क्लायंट्स आता तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात.
आणि म्हणतात, हो पण आपण कोण? तेव्हा काव्या हसते, सुंदर अशी स्माईल देते आणि बोलते, मी काव्या देशमुख, पार्थ देशमुखांची बायको. आणि हे ऐकून तर पार्थचे कान तृप्त तृप्त होतात. काव्या आता पुढे बोलते, मी तुमचं बोलणं ऐकलंय, सॉरी म्हणजे मला असं नको ऐकायला पाहिजे होतं, पण मी वरती बसून तुमचं बोलणं ऐकलंय आणि मी I A S aspirant आहे, मी I A एसची तयारी करते आणि मगाशी तुम्ही जी काय अडचण सांगत होता त्यावरती मी तुम्हाला एक उपाय सांगू शकते, बोलू का मी? तेव्हा क्लायंट बोलतात, मिस्टर देशमुख तुम्ही बोलू शकता, परमिशन ग्रांटेड. तेव्हा काव्या बोलते, हे बघा हा तुमचा जो काही प्रोजेक्ट आहे तो प्रायव्हेट आहे, पण याचं रूपांतरण आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये जर केलं ना तर बहुतेक सरकारकडून आपल्याला यासाठी फंडिंग मिळू शकते आणि प्रायव्हेट सेक्टरची कार्यक्षमताही राहील. शिवाय सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी ग्रीन सर्टिफिकेशन घेणं फार गरजेचं आहे आणि हे जर आपण जोडलं आणि हे जर आपण जोडलं तर तुमचा प्रोजेक्ट सहजरित्या क्लिअर होऊन जाईल. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं ती लॅपटॉप घेऊन एक्सप्लेन करत असते आणि काव्याची आयडिया ऐकून क्लायंट तर खूपच प्रभावित झालेले असतात, कारण तिने दिलेलं सोल्युशन त्यांना सुद्धा पटलेलं असतं आणि पार्थला सुद्धा पटलेलं असतं. क्लायंट आता हसू लागतात आणि बोलतात, वा मॅडम, वा मिसेस देशमुख, अहो तुम्ही तर सगळा प्रॉब्लेमच सोडवलात. तुम्ही I A S अधिकारी झालात ना की शहराला एक उत्तम आणि जबाबदार अधिकारी मिळणार आहे. पार्थला तर काव्याचा इतका अभिमान वाटत असतो की तो काव्याला एकटक बघतच राहतो. त्याची नजर काय तिच्यावरून हलायला तयार नसते. तेवढ्यातच क्लायंट बोलतात, मिस्टर पार्थ, आम्हाला तुमचा प्रोजेक्ट खूप म्हणजे खूप आवडलाय, पण त्यात अडचण होती ती सुद्धा तुमच्या बायकोने सोडवली, त्यामुळे आता आपली सगळी लाईन क्लिअर झाली आहे. जो काय अडथळा होता मार्गातला तो दूर झालाय, त्यामुळे मिस्टर पार्थ ही डील तुम्हाला मिळतीये आणि ही डील आता तुम्ही फायनल समजा. आणि अशा प्रकारे ते आता हात मिळवतात आणि तिकडून निघून जातात क्लायंट्स. पार्थ जर इतका खुश झालेला असतो तो काव्याला घट्ट अशी मिठी मारतो. काव्यासुद्धा सगळी सूद हरवलेली असते, ती सुद्धा पार्थला घट्ट अशी मिठी मारते आणि मग त्यांना लक्षात येतं की दोघे एकमेकांच्या मिठीत आहेत. ते एकदमच लांब होतात. पार्थ थोडासा लाजतो, काव्याही थोडीशी लाजते आणि हा जो काही सीन आहे ना प्रेक्षकांनो, अप्रतिम आहे, बघण्यासारखा आहे उद्याच्या भागामध्ये. पार्थला तर तिचं इतकं कौतुक वाटत असतं, तो तिच्यासाठी इतकं प्राऊड फील करत असतो. तो म्हणतो, काव्या तुमचे आभार कसे मानावे ना तेच मला कळत नाहीये. नाही म्हणजे तुम्ही आज माझी इतकी मोठी मदत केली आहे आणि यासाठी मी तुम्हाला शब्दात सुद्धा thank you म्हणू शकत नाहीये. तुम्हाला जितकं thank you म्हणावं ना तितकं कमी आहे. तेव्हा काव्या बोलते, हे बघा मी एवढं काय मोठं काम केलेलं नाहीये, जो माझा अभ्यास होता ना तेच नॉलेज मी ते वापरलाय. पार्थ बोलतो, खरंच काव्या आज मला पटलं, तुम्ही खूप हुशार आहात, पण तुम्ही माझ्या अपेक्षापेक्षा सुद्धा खूप हुशार निघालात आणि मला खात्री आहे एक दिवस तुम्ही नक्कीच I A S officer बनून दाखवणार आणि मला प्राऊड फील करवणार. हे सगळं ऐकून काव्याला सुद्धा खूप छान वाटतं, ती त्याच्याकडे बघतच राहते. पार्थ आपली किती काळजी करतो, किती रिस्पेक्ट करतो, आपला किती मान सन्मान करतो ही गोष्ट आता काव्याच्या लक्षात आलेली असते. पार्थ त्या जीवापेक्षा काही पटीने चांगला आहे ही गोष्ट सुद्धा तिला आता लक्षात आलेली असते.
पार्थ गेल्यावर तिथे अनिशा आणि मानिनी येतात. मानिनी काव्याकडे पाहते आणि या काव्याने अचानक साडी का नेसलीये हेच तिला काही समजायला मार्ग नसतो. त्यामुळे ती आता काव्याकडे न बघितल्यासारखं करते आणि बोलते, पार्थ काय झालं? बहुतेक डील क्रॅक झालीये, तुझ्या चेहऱ्यावरून सगळं कळतंय. तेव्हा पार्थ बोलतो, आई अगदी बरोबर बोलतेस तू, तू अगदी बरोबर ओळखलंयस. मानिनीला हे सगळं ऐकून खूप छान वाटतं. ती बोलते, पार्थ कॉंग्रॅच्युलेशन, मला माहिती होतं तू हे करून दाखवणार, कारण माझा मुलगा आहेच तितका हुशार. तेव्हा पार्थ बोलतो, हो हो तुझा मुलगा हुशार आहे, पण आजचं जे काही डील मिळालंय ना ते तुझ्या मुलामुळे नाही, तुझ्या सुनेमुळे मिळालंय, काव्यामुळे. आणि हे ऐकून तर मानिनीला पुरताच धक्का बसतो. पार्थ आता घडलेला सगळा प्रकार मानिनीला सांगू लागतो की कसं काव्याने त्याची मदत केली. तेव्हा अनिशा बोलते, पार्थ जिजू आता तरी पटलं का? आमची काव्या काय अशी तशी नाहीये, ती खूप हुशार आहे. तेव्हा पार्थ बोलतो, हो हो आज पटलंच. आणि अशा प्रकारे तो आता काव्याचं खूप कौतुक करत असतो, सगळ्यांसमोर काव्याचं फार उदो उदो करत असतो. आणि हे सगळं पाहून तर या मानिनीचा असा काही जळफाट होतो, असा काही जळफाट होतो की काही सांगायलाच नको. मानिनी आता लगेच बोलते, एवढं पण कौतुक करण्याची काही गरज नाहीये. पार्थ बोलतो, असं कसं आहे? अगं जे तिने करून दाखवलंय ना ते आपल्या घरात कोणाला जमलं नसतं, आपल्या घरात काय इतर कोणालाही जमलं नसतं. थेरॉटिकल नॉलेज प्रॅक्टिकल फील्डमध्ये इम्प्लिमेंट करणं हे इतकं सोपं नसतं, हे कोणालाही जमत नसतं, पण काव्याला ते जमलंय आणि त्यांनी ते करून सुद्धा दाखवलंय. माझे क्लायंट जाताना किती खुश होते तुला माहिती आहे का? आणि हे सगळं झालंय ते फक्त काव्यामुळे. आणि आता मात्र मानिनी आणि आता मात्र मानिनी मारक्या म्हशीसारखा चेहरा करते, तिचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तर असा काहीसा भन्नाट ट्विस्ट आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघायला मिळेल. तर तुम्हाला हा ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा प्रेक्षकांना.